हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. अनंत चतुर्दशी निमित्त आपण घेऊन येत आहोत घरगुती साहित्यातून तयार होणारे असे गव्हाचे मोदक. तर आपण चला त्याची रेसिपी बघूया. साधी सोपी रेसिपी आहे, चला आपण सुरुवात करूया. इथे मोदकासाठी साहित्य आपण बघूयात. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे पाव वाटी दूध पावडर घेतलेली आहे, पिठी साखर, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकताय. इथे पाव वाटी मी तूप घेतलेलं आहे आणि वेलची पावडर. इथे मी एक कढई घेतलेली आहे, गॅस चालू केला आहे आणि त्याच्यामध्ये तूप टाकून घेते. तूप आपल्याला पूर्ण एकत्र नाही टाकायचं आहे. इथे मी तीन ते चार चमचा होईल एवढं मी तूप टाकून घेते आणि ते गरम करून घ्यायचं आहे. कढई आपण जे काय आपण भाजायला घेणार आहोत ते जाडच घ्यायचं, जेणेकरून काय होणार आहे, आपण जे भाजणार आहोत गव्हाचं पीठ ते करपलं जाणार नाही किंवा लागलं जाणार नाही. त्याच्यासाठी जाड भांडं असेल असंच घ्यायचं आहे. इथे तूप बघू शकताय गरम झालेलं आहे. गॅस मी बारीक ठेवूनच गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. जे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते पूर्ण टाकून घेणार आहे आणि तुपामध्ये भाजून घेणार आहे. तुपामध्ये जेव्हा भाजतो आपण तेव्हा अशा पद्धतीने त्याच्या गुठल्या तयार होतात, त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित मंद ह्याच्यात भाजूनच आपल्याला ते फोडून घ्यायचे आहेत. गव्हाचं पीठ तुम्ही जे घरात असतं आपण जे चपातीसाठी आणतो तेच वापरायचं आहे, कोणतं स्पेश स्पेसिफिक आणण्याची गरज नाही आहे. इथे बारीक ह्याच्यावरती भाजून मी त्याच्या गुठल्या फोडून घेतलेल्या आहेत. आता पुन्हा मी त्याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहे. दोन चमचे होतील एवढा मी तूप टाकून घेते. आपल्याला एकदाच तूप टाकून घ्यायचं नाहीये, जास्त आपण सुरुवातीला जर तूप टाकलं तर त्याने काय होतं, जे गुठल्या होतात तूप टाकल्यानंतर आणि गहू टाकलं, गव्हाचं पीठ टाकलं तर खूप जास्त प्रमाणात गुठल्या होतात आणि ते फोडायला होत नाहीयेत आपल्याला. हे बघा, आपण जे बेसनचे लाडू करतो त्याचं थिकनेस कसा असतो तुपामध्ये त्या पद्धतीने असं तयार व्हायला पाहिजे. बघा किती मस्त झालेलं आहे, ओलसरपणा असंच यायला पाहिजे. आता मी पुन्हा एक पाच मिनिटं भाजून घेणार आहे. बघा किती मस्त भाजून झालेलं आहे, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. गॅस बंद करून घेतलाय मी आणि आता ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, दूध पावडर घेतलेली आहे, ती दूध पावडर मी टाकून घेणार आहे आणि ते छान मिक्स करून घेणार आहे ह्याच्यामध्ये.
गॅस मी आता बंदच केलेला आहे. इथे बघा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी पिठी साखर घालून घेते. आपल्याकडे जी घरामध्ये साखर असते ती साखर नाही टाकायची, पिठी साखरच टाकायची. साखर टाकली तर काय होतं, त्याला पाणी सुटतं आणि ते ओलसरपणा होतं आणि ते मोदक छान होत नाहीयेत. इथे व्यवस्थित मी मिश्रण एकत्र करून घेते. ड्रायफ्रूट्स आणि वेलची टाकून पुन्हा मी मिश्रण मिक्स करून घेते. इथे सर्व मी मिश्रण एकत्र करून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये जे तूप उरलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हे सर्व साहित्य मी गॅस बंद करूनच टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. बघा किती मस्त झालेलं आहे. आता हे असंच सेट करून मी दहा मिनिटं ते थोडं थंड करण्यासाठी ठेवणार आहे. पूर्ण थंड नाही करायचं आपल्याला, कोमट होईपर्यंत आपल्याला ते ठेवायचं आहे. आता मी हे असं करून ह्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटासाठी ठेवून देते. दहा मिनिटं झालेली आहेत. आपण हे सारण जे आहे पीठ आपण थंड करून घेतलेलं आहे, हलकासा कोमट आहे. इथे मी मोदकाचा साचा असतं ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे असं भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे. तुम्हाला मी काढून दाखवते. इथे बघा मस्त आपला मोदक तयार आहे, गव्हाच्या पिठाचा मोदक. तुम्हाला सजावटीसाठी हवे तर तुम्ही असं ठेवू शकता, खूप छान दिसतं. कोणाला प्रसादी म्हणून देताना पण द्यायला खूप छान दिसतं. तर आपण सर्व मोदक असे तयार करून घेऊया. अनंत चतुर्दशी निमित्त तयार आहे तिथे आपले गव्हाचे मोदक. बघा किती मस्त झालेले आहेत, किती छान आकार आलेला आहे आणि किती मस्त खमंग सुटलेला आहे ना त्याचा. आहा हा, खायला मजा येणार आहे आणि बाप्पाला नैवेद्य दिल्यानंतर तर अजूनच छान लागणार आहेत. तर नक्की बनवा आणि कसे झाले ते सांगा. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.